नमस्कार. राज्यात 26 ते 28 डिसेंबर दरम्यान विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. राज्यातील 21 जिल्ह्यात 26 ते 28 डिसेंबर दरम्यान तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह किरकोळ पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 26 व 27 डिसेंबरला नाशिक, छत्रपती संभाजीनगरसह 11 जिल्ह्यात गारपिटीचा अंदाज कुलाबा वेधशाळेनं वर्तवलाय. त्यामुळे याचा फटका शेतकऱ्यांना बसण्याची शक्यता आहे. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे साथीच्या आजारांचं प्रमाण वाढू लागले. कुठं पावसाचा अंदाज? नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, नागपूर, वाशिम, शेगाव, पुणे, गोंदिया, चंद्रपूर, नांदेड, परभणी या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. गारपिटीचा अंदाज नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, वर्धा, वाशिम या जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. गारपीट आणि अवकाळी पावसाचा फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर बसण्याचा अंदाज वर्तवला जातोय. रब्बी पिकांसह फळबागांना गारपिटीचा फटका बसू शकतो, त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. आधीच खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं, त्यातच आता रब्बी हंगामात गारपीट झाल्यास यंदाचं वर्ष शेतकऱ्यांच्या हातून जाणार आहे. या भागावर अवकाळी पावसाचं सावट. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यावर अवकाळी पावसाचं सावट आहे. राज्यातील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये 26 ते 27 डिसेंबर रोजी मुसळधार पावसाची शक्यता आहे. गेल्या 2 दिवसांपासून या भागातील काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळतंय. अशातच आता हवामान विभागानं पावसाचा अंदाज वर्तवलाय. दरम्यान विदर्भासह मध्य महाराष्ट्रात 26 डिसेंबरला पावसाचा येलो अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.